जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तीस नोव्हेंबर लोभ्याच्या चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाणं एक परमात्म्याचे अनुसंधान हे बीज लावले ज्यांनी धन्य झा जा, धन्य झाले जनी अचूक प्रयत्न तोच जाणं ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेणे दूर होईल मी पण मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे मारुती रायाचे घ्यावे दर्शन त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी मनी तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा ठेवावा हेत म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन कोणाचेच न दुखवावे अंतकरण व्यवहार करीत असावा जतन व्यवहारातील मान अपमान हे टाकावे गिळनी अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचारणाकडे लागेल वळण माझे नाते गोते राम हा भाव ठेवून जावे रामास शरण हे ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती आपले करते पण टाकावे म्हणजे शरण जाता येते ज्याने धरले भगवंताचे पाय तोच त्याला झाला उपाय मी अंता झालो रामाचा त्याला अपारवी सर्व चिंता मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी हा ठेवावा भाव चित्ती माझे हित तो जाणे हे जाणून स्वस्तची राहणे विषय वाचना सुटण्यास उपाय जाणं आपण जावे रामास शरण जे जे कोण करणे आपले हाती ते करून न झाली शांती आता शरण जावे रघुपती जावे रघुनाथास शरण तोच दुःख करीर निवारण एक राम माझा धनी त्याहून दुजे आपले न आणि मनी अभिमान हित जावे रामास शरण त्यानेच राम होईल आपला जान, आता जगात माझे नाही कोणी एका प्रभू रामा वाचुनी निर्धार ठेवा मनी शरण जावे राघव चरणी जे जे केले आजवर आपण ते ते रामास करावे अर्पण जे जे होते ते राम करी ते स्वभावे होय हितकारी म्हणून जी स्थिती रामाने दिली ती मानावी आपण भली गंगेच्या प्रवाहात पडले गंगा नेहील तिकडे गेले गंगा जाते योग्य ठिकाणे याचे जाणे सहजासहजी तैसे असावे भगवंताचे स्मरणात राम ठेविल त्यात मानावे हित सर्व जगत जाने जानले मिथ्या हे जाणून शरण जावे रघुनाथा कारण परमात्म्याला जाणे शरण ह्याऊन दोजा मार्ग न उरला जाण धन्य तो व्यवहारिक जाण जेने केले रामास स्वतला अर्पण बोध वाक्य रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाही, सत राम सत्यविन न हाले पान हे सर्व जानती थोर लहान प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम crawl... जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्री राम आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद